आघाडीचा धर्म जो वरिष्ठ नेतेही पाळत नसतील तर कार्यकर्त्यांमध्ये रोष होणार स्वाभाविक आहे. लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्ष तयारीला लागलेले आहेत. यातच SANGLI लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत अजूनही तिढा पाहायला मिळत आहे. यावर आता NANA PATOLE यांनी माध्यमांशी संवाद साधताना प्रतिक्रिया दिली आहे. NANA PATOLE म्हणाले की आम्ही हायकमांडला प्रस्ताव दिलेला आहे. हा जो आघाडीचा धर्म आहे जो वरिष्ठ नेतेही पाळत नसतील तर कार्यकर्त्यांमध्ये रोष होणार स्वाभाविक आहे. बाकी या पद्धतीचे होता कामा नये. दोन जागेचा विषय होता. विदर्भात आम्ही तुम्हाला कसंही सांभाळून घेतलं. विदर्भ हा वेगळा गड आहे, काँग्रेसचा गड राहिलेला आहे, पण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण वेगळा आहे. याचा फरक ते समजायला तयार नसतील तर योग्य नाही. विदर्भात पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही जिंकूच, नेते समजायला तयार नसतील तर हे बरोबर नाही. यासोबतच NANA PATOLE पुढे म्हणाले की भाजपला हरवण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. या पद्धतीची भूमिका घेणं आणि त्या पद्धतीने उमेदवार जाहीर करणं स्वाभाविक आहे. कार्यकर्त्यांमध्ये रोष होणार आहे. अजूनही वेळ गेलेला नाही, त्यांनी अजूनही त्यावर विचार करावा ही भूमिका आहे. आम्ही हायकमांडकडे सर्व प्रस्ताव पाठवलेला आहे. विदर्भातल्या दहाही जागा महाविकास आघाडी जिंकेल या पद्धतीचे सगळीकडे वातावरण आहे असं NANA PATOLE म्हणालेले आहेत.
बघा, हे चालत राहणार आहे, शेवटपर्यंत चालत राहणार आहे, पण याच्यामध्ये सामोपचाराने आम्ही मार्ग काढू. हायकमांडकडे हा प्रस्ताव गेलेला आहे, त्यामुळे संजय राऊतांनी सुद्धा या पद्धतीचं स्टेटमेंट करू नये एवढीच आमची नम्र विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.